Dapoli नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा कृपा घाग यांनी दापोली उपजिल्हा रुग्णालयाला स्वखर्चानं वॉशिंग मशीन भेट दिली. यामागची त्यांची भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
आज अ, उपजिल्हा रुग्णालय दापोली येथे अ, रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेता अ, इथले डॉक्टर्स आणि स्टाफने आपल्याकडे एक अ, छोटीशी वॉशिंग मशीनची मागणी केली होती. ज्याप्रमाणे डॉक्टर्स आणि अ, सिस्टर्स रुग्णांच्या तब्येतीची ज्याप्रमाणे काळजी घेतात, स्वच्छतेची काळजी घेतात, त्याचप्रमाणे आपलं पण कुठेतरी कर्तव्य लागतं की आपण पण त्याचप्रमाणे नागरिक म्हणून काळजी घेतली पाहिजे. तर त्यांच्या अ, मागणीनुसार आपण आज इथे अ, एक वॉशिंग मशीन अ, जिल्हा रुग्णालयाला दिलेली आहे. ज्याप्रमाणे माननीय नामदार योगेशदादा कदम यांचं पूर्ण दापोली अ, यांच्या नागरिकांची त तब्येत म्हणा किंवा त्यांचं म, उद्योगामध्ये प्रत्येक गोष्टीकडे लक्ष असतं, त्याचप्रमाणे एक खारीचा वाटा म्हणून आज शिवसेना परिवार अ, आम्ही आज इथे उपजिल्हा रुग्णालयाला एक वॉशिंग मशीन अ, भेट दिली आहे. खरंच अ, आम्हाला एक मानसिक समाधान वाटतं की आपण अ, दापोलीच्या विकासामध्ये किंवा अ, नागरिकांच्या आरोग्यासाठी कुठेतरी खा अ, एक खारीचा वाटा उचलला आहे. अ, खरंच आज अ, आम्हाला सगळ्यांना एक अभिमान वाटतो.